Swami Samarth.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. डीमार्टमधून नाही बघा, हे मी मसाला दूध आणलं होतं. छान आहे, म्हणजे त्याच्यामध्ये ना अशा बदाम क्रिस्टल्स वगैरे खाताना लागतात. त्यानंतर ना ह्यामध्ये काय केशर वगैरे आहे. मी फक्त वरून थोडंसं जायफळ किसून टाकलं आहे आणि माझ्याकडे ना सुकलेली गुलाबाच्या पाकळ्या होत्या, त्या मी टाकल्या आहेत. तुम्हाला पाठीमागे दिसत आहे खूप नॉईज येत आहे, कारण ना पाठीमागे बांधकाम चालू आहे. पण हे बघा, हे मसाला दूध बघा किती सुंदर आहे. चला आपण एन्जॉय करूया. तुम्ही जर डीमार्टला गेला तर हे नक्की ट्राय करा. आता हे काही प्रमोशनल ॲड नाही आहे, पण मला आवडलं म्हणून मी तुम्हाला सांगते, कारण बाहेर मस्त असं छान पाऊस पडत आहे आणि त्यामध्ये हे असं मस्त वाफाळतं गरम मसाला दूध अतिशय सुंदर लागतं. मी टेस्ट करून सांगते कसं आहे. खूप छान आहे चवीला. साखर घालायची गरज नाही आहे, पण जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर ह्यामध्ये तुम्ही साखर घातली तरी चालेल. चला आता मी पटापट फिनिश करून घेते. भेटूया आपण पुढे. हे बघा, हे बादाम केसरी मसाला दूध आहे. हे असं 149चं म्हणजे 149 रुपयाचं डीमार्टमध्ये मिळतं. आणि ह्यामध्ये ना एक छोटा चमचासुद्धा असतो आणि पाहूया आपण कसं आहे ते आतून. तर हे अशा प्रकारे पॅकेट असतं पॅक. आणि ह्यामध्ये नाही बघा बदामाचे छोटे छोटे क्रिस्टलसुद्धा दिसत असेल, तुम्हाला दिसत असेल तर. तर 1 कप दुधाला हे 2 चमचे घालायचं. ह्यामध्ये थोडीफार साखर असते, पण तुम्हाला थोडं कमी गोड लागत असेल तर तुम्ही ह्यामध्ये साखर टाकू शकता. आणि हे अशा प्रकारे दिसतं. ह्यामध्ये केसरसुद्धा आहे आणि कलर बघा किती छान आलेला आहे ना. एक उकळी आली की गरमागरम आपल्याला सर्व करायचं आहे. लहानपणी खोकला झाला की आई हळदीचं दूध द्यायची. त्या हळदीच्या दुधाला बाहेरच्या देशामध्ये टर्मरिक लाटे म्हणून खूप फेमस ड्रिंक आहे, नक्की करून पहा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. एन्जॉय.